सव्वा सहा फूट उंचीची दत्तप्रभूंची एका शिलेत बनलेली प्रथमच माझ्या माहितीनुसार महाराष्ट्रात एकमेव मूर्ती असेल.
विचार सुद्धा केला नव्हता इतकं सुंदर दृश्य बघायला भेटेल. मंडळी, आपण आता जिथे जाणार आहोत, सुरुवात तुम्हाला सांगितलं तर आपल्यासोबत आता नेहमीप्रमाणे कोण राहतं? पियुष. तर पियुष आला आहे आणि आता आम्ही दोघी चाललोय, जे तुम्हाला दाखवलं मी सुरुवात तिथेच. चलो पियुष, चलो.
चलो.
थंडी मला एकटीलाच भरले बघा, स्वेटर वेटर. धुळ्यातील थंड हवेचे ठिकाण, का रे नाही महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण आहे ना. <laughs> तर मंडळी, या सुंदरशा मंदिरात जाण्यासाठी आपण आता निघालो आहोत जी टी पी रोडकडून आणि जी टी पी रोडकडून निघाल्यानंतर हा चौफुली रोड लागतो आणि तिथून आपण जाणार आहोत. तर मंदिरामध्ये कसं जायचं, काय जायचं, तर संपूर्ण मार्ग मी तुम्हाला दाखवणार आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन घेऊ नका, तुम्ही बरोबर मंदिरात पोहोचणार. रस्त्याने पुढे गेला ते आपल्याला डाव्या साईडला एक बोगदा दिसतो आणि तिथून घुसल्यानंतर आपण सरळ जायचं आणि परत उजव्या साईडला टर्न गेला ते आपल्याला सरळ सरळ जायचं आणि पुढे गेला की आपल्याला दिसतो बिलाडी गावाचा बोर्ड. आता आम्ही निघालो होतो, आम्ही बिलाडीचा बोर्ड बघितला आणि ट्रक मधून ते तुम्हाला दाखवलं ना, काय म्हणतात त्याला, एक पार्सल म्हणू, काय म्हणतात रे पिवळं त्याला, हा ब्रॅकेट असं ना, ते पडून गेलं.
त्याला ब्रॅकेट.
थोडं म्हटलं चल उचलायचं का, बरं नको, रस्ता आहे तिकडे, आपल्याला टर्न मारून जावं लागेल, रिकामे धंदे नाही करायचे, देवाच्या ठिकाणी चाललोय दर्शनाला. चला आता थेट जाऊ, रस्ता तुम्हाला दाखवला नसेल पूर्ण. आम्ही पण गुगल मॅप लावला आणि चाललोय. आलो आणि हा बोगदा आहे, इथून पण आहे शिवदत्त धाम. गुगल मॅप पण लावला आणि काय रे आपल्याला बोर्ड पण दिसून गेला शिवदत्त धामचा. तर आता आपण चाललोय, काय करतोय? हा Google map.
Google map.
ते बघा तिकडे मंदिर आहे. तर मंडळी, ज्यासाठी आपण आलो होतो ते मंदिर आपल्याला दिसलंय आणि आता पुढे गेल्यावर ते आपल्याला दिसतंय मंदिराचं प्रवेशद्वार. आता आपण इथून एंट्री करू आणि समोरच आपल्याला आपलं छानसं मंदिर दिसणार आहे. ज्या मंदिराची आपण आतुरतेने वाट बघत होतो त्याच्या आता आपण त्या मंदिराच्या जवळ आलोय, त्यामुळे खूपच छान वाटतंय. तर आता आपण पोहोचतोय. आम्ही पोहोचलोय शिवदत्त धाम येथे आणि इतकं सुंदर सुंदर वाटतंय ना, खूप छान. का रे म्हणून आपण नजारा म्हणू शकतो, सीन खूप छान आहे.
एकदम.
सगळं ज्यांना ग्रामीण टचमध्ये जायला खूप आवडतं, ग्रामीण भागात जायला खूप आवडतं ना, त्यांच्यासाठी ते एक मोठी पर्वणी आहे की आपल्या धुळे शहराच्या अगदी जवळ. गावाबारीचं कोणता म्हणून चौफुली ना, चौफुलीकडे आलो ना तर मोजून तुम्ही पाच मिनिटात पोहोचणार आहे. लोकेशन वगैरे सगळं आम्ही टाकलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला येण्याला काही टेन्शन नाही आहे. सगळं डिटेलमध्ये ॲड्रेस दिला आहे आम्ही. तर आपण आता मंदिरात जाऊ, पण आजूबाजूचा तुम्हाला सीन दाखवते. तर दिसतं आपल्याला आपलं दत्तधाम.
वाटतंय पियुष येऊन?
एकदम मस्त शांतता आहे.
अजून तर आम्ही मध्ये पण गेलो नाहीये. आजूबाजूचं वातावरण खूप छान आहे आणि मंदिरात गेला ते साहजिक छानच वाटतं कोणत्याही मंदिरात गेला ती. पण जे मंदिर निसर्गाच्या सानिध्यात असतं, जिथं ग्रामीण भागाचा थोडा टच असतो ना, तिथं खूपच छान वाटतं. आता आपण जाऊ मंदिरात दर्शनासाठी. मी पाय वगैरे धुतले आणि मंदिराचं थोडं काम चालूच आहे, म्हणजे बांधकाम पूर्ण झालं आहे, पण आता मंदिरात पूजा वगैरे झाली, त्याच्यामुळे आवरावरी काय असेल ते, तर आपण मंदिरात जाऊ आणि माहिती पण आपल्याला भेटू शकते या लोकांकडून. तर आज आपण पोहोचलो होतो आपल्या धुळे शहरातील बिलाडी रोड येथे नवीन तयार झालेला शिवदत्त धाम येथे. आणि वातावरण तुम्ही बघू शकता चेहऱ्यावर माझ्या, म्हणजे आनंद किती झालाय मला. मला निसर्गाच्या सानिध्यात जायला खूप आवडतं आणि ग्रामीण भागात तर खूपच जास्त आवडतं. म्हणजे माझी कधी कधी इच्छा होते की ग्रामीण भागातच घर घेऊन तिथे राहावं. अं, तर हे झाला बोलण्याचा विषय. पण इथे मंदिरात मन कोणत्याही मंदिरात जा, सुख शांती तुम्हाला लागणारच आहे. पण जिथे ग्रामीण भागाचा फील येतो थोडा आणि आजूबाजूचा परिसर, आजूबाजूला सगळे डोंगर आहे, अं, तुम्हाला गाई म्हशी पण दिसत आहे, पाणी आहे आणि शांतता आहे मुळात म्हणजे, तर खूप छान वाटणार आहे तुम्हाला इथे आल्यावरती. आता आपण मंदिरात जाणार आहोत आणि दर्शन घेणार आहोत. मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करणार आहोत आणि मंदिराचं दर्शन घेणार आहोत. मंदिर खूपच सुंदर आहे. मला जेवढा आनंद होता आणि तुम्हाला नेहमी माहिती आहे की मला खूप आनंद होतो, म्हणजे जागा खूपच सुंदर असणार आहे. तर आता आपण जाऊ मंदिर. दत्त महाराजांची सुंदर आणि सुरेख अशी मूर्ती आपण बघत आहात. पण मंडळी तुम्हाला माहिती आहे का, तीन टन वजनाचा दगडमध्ये ही मूर्तीचं कोरीव काम केलेलं आहे आणि सव्वा फूट उंचीची भव्य अशी दत्त महाराजांची मूर्ती आणि मंदिर नव्यानेच बांधलं गेलेलं आहे. आणि तीन दिवस वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम झाले. जसं अठ्ठावीस नोव्हेंबरला पूर्ण धुळे शहरातून भव्य मिरवणूक निघाली ती, एकोणतीस तारखेला होम हवन वगैरे झाले वेगवेगळ्या प्रकारचे आणि त्यानंतर तीस नोव्हेंबरला मंदिराची प्राणप्रतिष्ठा कलशरोहण असेल किंवा ध्वजारोहण असेल ते झालं. आणि सुंदरशी मूर्ती आपण बघू शकताय. आणि आता दत्त जयंती पण येते आणि गुरुवारीच येणार आहे, तर त्यानिमित्त पण तिथे कार्यक्रम आहे, पालखी सोहळा आहे. तर कसं खूप सुंदरशी मूर्ती आहे.
मंदिरात आपण दर्शन घेतलं, मूर्ती खूप छान आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातली एकमेव मूर्ती त्यांनी असं सांगितलं. म्हणजे महाराष्ट्रात जे कुठे नाही आहे ते आपल्या धुळ्यात आहे, किती आनंदाची गोष्ट आहे. तर आपण आता गाभाऱ्यात दर्शन घेतलं मूर्तीचं आणि आता इथे हनुमानजींची मूर्ती आणि त्या साईडला कोणती मूर्ती ते पण आपण बघू. उद्या उद्या दत्त जयंती, त्यामुळे मंदिर आता नव्याने मंदिर आहे आणि कोणाची गैरसोय नको, कोणाला सगळ्यांना छान दर्शन झालं पाहिजे, त्यामुळे सगळेजण स्वच्छता करणं काम चालू असेल. कारण की आता दोन तीन दिवसापूर्वी होम होमन झाले मंदिरात, त्यामुळे मंदिर स्वच्छ आहे. आणि बाकी काही मंदिराचं थोडंफार काम असेल, कारण की नव्याने मंदिर आहे तर साफसफाई चालू आहे. मागे तुम्ही बघू शकता आणि काम पण चालू आहे. तर हे सगळं आपल्यासाठी केलं जातं आहे, कारण की आपल्या दत्त महाराजांची जयंती उद्या. तर तुम्ही सगळ्यांनी यायचं आहे, पण त्या अगोदर अजून आपल्याला खाली जायचं आहे, कारण की ते शिवपरिवाराचं पण आपल्याला दर्शन घेता येणार आहे. आणि जेव्हा मी मंदिरात आली मी तर बघितलं, म्हटलं वरती आहे मूर्ती, खाली कुठून काय दिसत तर काही नाही. तर एक छानसा रस्ता पण आहे, तिथून आपण आता खाली जाणार आहोत, हे ना पियुष? चला आलो आहेत पायऱ्या उतरून आणि इकडे आल्या ते आपल्याला दिसतं सुंदरसं असं शिवपरिवार. विचार सुद्धा केला ना तर इतकं सुंदर दृश्य बघायला भेटेल, म्हणजे कोणी विचारच करणार नाही की खाली पण मंदिर आहे. काहीच कानखून लागत नाही. जेव्हा मंदिरात येतो ते आपल्याला कळतं की इकडून काहीतरी रस्ता आहे आणि आता खाली जाऊन हे सुंदरसं आपल्याला असं छान मंदिर दिसलंय. तर आता आपण दर्शन घेऊ.
महादेवाच्या मंदिरात आपण म्हणजे शिवदत्त धाममध्ये आपण आलो, दत्त महाराजांचं दर्शन घेतलं आणि आता आपण इथे आलो, शिवपरिवाराचं दर्शन केलं. म्हणजे महादेवांची पिंड आहे, नंदी विराजमान झाले. आणि तुम्हाला माहिती का या मंदिरात मला सगळ्यात जास्त काय आवडलंय, हा जो त्यांनी पिलर घेतलाय ना, पिलर आलाय बरोबर, तर त्यांनी फक्त तो पिलर नाही राहू दिला, मस्त आहे की त्यांनी एक झाडाचं तिथे चित्र तयार केलं जेणेकरून छान वाटेल. आणि हे असे असं दगडी असं काम असतं ना, ते मला खूप आवडतं, कारण की आपण जे जुनं बांधकाम बघितलं ते अशा दगड्या भिंती असायच्या, तर ती एक लहानपणाची फिलिंग असते की आपण जुन्या आपल्या काळात गेलो तसं काहीतरी. तर मला हे असं खूप छान आवडतं, त्याच्यामुळे खूप सुंदर वाटतं. हे मंदिर तर खूप छान केलेलं आहे, पण प्रत्येक गोष्टीचा बारीक बारीक विचार करण्यात गेला आणि ते खूपच सुंदर दिसतंय. ते तुम्ही बघू शकता होम हवन केलं आहे, कारण की हे मंदिर नुकत्यानेच मंदिराची प्राणप्रतिष्ठा झाली. अठ्ठावीस तारखेला मिरवणूक काढण्यात आली ते आपल्या आग्रा रोडवरून आणि इथपर्यंत, आणि शांतता आणि खूप छान वातावरणात मिरवणूक झाली अठ्ठावीस तारखेला. एकोणतीस तारखेला काही होम हवन पूजा वगैरे विधी असतात त्या झाल्या मंदिरासाठी, आणि तीस तारखेला मंदिराची प्राणप्रतिष्ठा झाली, मूर्तीची स्थापना झाली, कलश स्थापना झाली, तर त्यामुळे होम हवन झाले ते. आणि एवढे सगळे कार्यक्रम झाले असताना सुद्धा आता चार तारखेला आपल्या दत्त महाराजांची जयंती, त्यामुळे मंदिर प्रशासन पुन्हा सज्ज आहे आणि भाविकांचं स्वागत केले जाणार आहे मोठ्या प्रमाणावरती, कारण की नव्यानेच हे मंदिर उभारलं गेलेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात जशी मूर्ती नसेल ना तशी मूर्ती इथे उभारण्यात आलेली आहे. आणि परिसर मी आता तुम्हाला दाखवते, त्याचा परिसर खूप खूप सुंदर आहे, अजून पूर्ण बघून घेऊ आपण. हिरवळ बघा, तिकडे डोंगर आहे छान आणि हिरवळ आहे. हे बघा मंदिराची मागेपर्यंत जागा आहे. भविष्यात इथे काहीतरी काम होईल, आता झाडं लावण्याचं काम तर चालूच आहे. साईडला पण त्यांनी जागा केलेली आहे, तिथे आता वृक्ष लावण्याचं काम चालू आहे. भविष्यात लोकांना म्हणजे मंदिरात आले तर मागे बसण्यासाठी निसर्गाच्या सानिध्यात खूप असं सुंदर छान स्थान निर्माण करण्यात आलेलं आहे इथे, आणि कामं पण चालू आहे तिथे. तर झाडं वगैरे लावले, आपण त्या साईडला बघू काय, कारण की तिकडून छान असा सीन दिसणार तुम्हाला डोंगर वगैरे, तर ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे आता. तर इथे डस्टबिन पण ठेवलेलं आहे, म्हणजे मंदिर परिसरात आल्यानंतर आपल्याला घाण करायची नाही, मंदिराचं पावित्र्य आपल्याला जपायचं आहे. बघा.
तर मंडळी आपण मंदिर बघितलं, मंदिराच्या आजूबाजूचा परिसर बघितला की सगळी हिरवळ आहे, छान आता झाडे लावण्याचं काम चालू आहे, आजूबाजूला डोंगर आहे. पण मंडळी हे मंदिर मुळात इथे बांधावं ही इच्छा कोणाची होती, कोणाची संकल्पना होती, हे तुम्हाला सगळं जाणून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला एक खास व्यक्ती भेटली जी आपल्याला बद्दल सांगणार आहात, कारण की त्यांनीच हे मंदिर उभारलं आहे आणि त्याबद्दलची सगळी माहिती त्यांनी का बांधलं आहे सगळे आपल्याला जाणून घ्यायची. तर आपण माहिती आता जाणून घेऊ सरांकडून.
मी मोहन विक्रम वाघ, बोलण्याचं कारण असं आहे की आपल्या धुळे शहरात प्रथमच सांगण्याचं हेतू असा की माझे पूज्य वडील कैलासवासी विक्रम सांडू वाघ यांची इच्छा पुरण्याचा एक छोटासा हेतू होता. त्यांचं दत्त मंदिर हे आपल्या इथं व्हावं असं त्यांचं इच्छा होती. परंतु परंतु कालावधी वडिलांना जाऊन एक्केचाळीस वर्ष झाले, पण कालांतराने अडीअडचणी भरपूर आल्या. फॅमिली मोठी असल्यामुळे जबाबदारी होती, प्रत्येक वेळेस काही ना काही अडचणीमुळे हे लवकर शक्य झालं नाही. पण देवेच्या देवाच्या कृपेने आज तीस नोव्हेंबर रोजी प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम पूर्ण झाला आणि धुळे शहरासाठी एक आनंदाची बातमी म्हणून सव्वा सहा फूट उंचीची दत्तप्रभूंची एका शिलेत बनलेली प्रथमच माझ्या माहितीनुसार महाराष्ट्रात एकमेव मूर्ती असेल तर ती आपण स्थापन केलेली आहे. त्याबरोबर अठ्ठावीस नोव्हेंबरला मिरवणूक शिवाजी पुतळ्यापासून तर गांधी पुतळा आग्रा रोड तर दत्त मंदिर नगावबारी चौफुली ते शिवदत्त धाम विक्रमनगरपर्यंत एकदम शांततेत आणि भव्य दिव्य रॅली, कळसधारी सगळं वा वारकरी संप्रदाय वगैरे सगळ्यांनी सहभागी घेऊन पूर्णतःच नेली. एकोणतीस तारखेला होम हवन वगैरे सगळं विधिवत पूजा सगळं संपन्न झाला. मग तीस तारखेला प्राणप्रतिष्ठेचा पूर्ण कार्यक्रम संपन्न झाला. सांगण्यात अजून आनंद होतो की प्रथमच पहिली दत्त जयंती दत्त कृपेने गुरुवारी पौर्णिमेच्या दिवशी गुरुवारच येतो आहे. त्या अनुषंगाने चार वाजता पालखीचं नियोजन आहे व महाप्रसादाचं आयोजन केलेले आहे. तर सर्व भाविकांनी विनंती आहे की दर्शनास यावे व निसर्ग असं रम्य परिसर आहे, एक वेळा अवश्य दत्तप्रभूंची भेट घ्यावी किंवा दर्शन घ्यावे हे सदिच्छा व्यक्त करतो.
तर मंडळी, हे होतं आपल्या धुळ्यातील निसर्गाच्या सानिध्यातील छानसं असं मंदिर, जिथली मूर्ती महाराष्ट्रातली आपण म्हणू शकतो की एकमेव मूर्ती आहे. तर कसा वाटला मंडळी आजचा व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की आपल्या धुळ्यातील मंदिरांची माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. आणि असे छान छान व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तो म्हणतो सगळ्यांना बाय बाय.